राष्ट्रीय पुणे महामार्गावर संगमनेरजवळ घुलेवाडी शिवारात हॉटेल सोन्यासमोर भीषण अपघात. राष्ट्रीय पुणे महामार्गावर शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6च्या दरम्यान भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये रिलायन्स गॅस टाक्या घेऊन जाणारा ट्रक GJ 23 AT 4248 हा लोड असल्यामुळे नाशिककडून पुण्याच्या दिशेने चालला होता. ट्रक कंट्रोल न झाल्याने तो MH 14 KW 6539 या एर्टिगा कारवर पलटल्याने कारमधील भैया वालझाडे, साधारण वय 25 वर्ष व चैतन्य मावळे वय 26 वर्ष व ट्रक चालक घनश्याम परमार वय 23 वर्ष हे जखमी झाले आहेत. तर गॅसच्या टाक्या पूर्ण रोडवर पसरल्या होत्या, परंतु टाक्या मोकळ्या असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींना सरकारी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील घुलेवाडी सरकारी दवाखान्यात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. पुढील तपास संगमनेर पोलीस स्टेशन करत आहे. तर घटनेची माहिती मिळताच संगमनेर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गाडेकर व पोलीस नाईक पटेकर यांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. कानोसा न्यूज, संगमनेर.